नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शेवग्याचा पाला हा आपल्या तब्येतीकरता खूप फायदेशीर आहे. शेवग्याच्या पाल्यामध्ये कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे घटक असल्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढायला त्याची खूप मदत होते. तर आज आपण या शेवग्याच्या पाल्याचा पराठा बनवणार आहोत. तर हा पराठा बनवण्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. साधारण एक वाटी आपल्याला ही पानं लागणार आहेत. पानं काढून मी ती चिरून घेतलेली आहेत. आता हे पराठा बनवण्याकरता आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूयात. इथे मी एक टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे, एक टेबलस्पून तांदळाची पिठी लागणार आहे, एक टीस्पून ओवा, मूठभर कोथिंबीर लागेल आपल्याला. आणि इथे मी अडीच वाटी कणिक घेतलेली आहे, पाव चमचा आपल्याला ओवा लागणार आहे. तसेच आता याच्यामध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट लागेल. तसेच मी इथे एक चमचा आलं लसूण मिरची याची पेस्ट केलेली आहे, ती घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा चिरलेला जो आपण पाला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर घातली कारण या शेवग्याच्या पाल्याला थोडासा कडवटपणा असतो, तर त्याकरता मी याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया, पाणी घालूया आणि पराठ्याची कणिक मळून घेऊयात. आपली कणिक मळून झालेली आहे. दहा मिनटं आपण ही रेस्टिंगला ठेवूया आणि मग पराठे बनवायला सुरुवात करूयात. मृग नक्षत्राची चाहूल लागताच घरोघरी शेवग्याच्या पाल्याची भाजी बनवतात. भाजी व्यतिरिक्त याचे तुम्ही पातळ भाजी, पराठे आणि चटणीसुद्धा बनवू शकता. मृग नक्षत्रात पावसाळा सुरू झाला की लहान मोठे आपण आजार संभवतात, तर या आजारात आपली प्रतिकारशक्ती वाढावी याकरता प्रामुख्याने या शेवग्याच्या पाल्याचं सेवन करतात. आता आपण हे दहा मिनटं असंच रेस्टिंगला ठेवूया आणि मग पराठे करायला सुरुवात करूयात. दहा मिनटं होऊन गेलेले आहेत. आता आपण नेहमीसारखे पराठे बनवून घेऊयात.
मस्त तव्यावर दोन्ही बाजूनी तूप सोडून आपण हा पराठा छान भाजून घेऊया. अशा प्रकारे सगळे पराठे बनवून घेऊयात. मस्त गरमागरम असे आपले पराठे तयार झालेले आहेत. हल्ली शेवग्याचा पाला वाळवून त्याची पावडर करून त्याच्या कॅप्सूल्स आणि टॅबलेट्स बनवल्या जातात. असं टॅबलेट्स आणि कॅप्सूल खाण्यापेक्षा ताज्या ताज्या पाल्यापासनं भाजी, चटणी किंवा पराठे तुम्ही बनवू शकता. तर तेव्हा तुम्ही गुणकारी अशा शेवग्याच्या पाल्यापासनं हे जे पराठे बनवले आहेत तसे तुम्ही पराठे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.